डोक्यामध्ये दगड घातला, रेल्वे अंगावरून गेली तरी तरुणाचा वाचला जीव. किरकोळ वादातून चार मित्रांनी एका तरुणाला मारहाण करून बेशुद्ध अवस्थेत रेल्वे रुळावर टाकून पलायन केल्याची धक्कादायक घटना कोल्हापूर रेल्वे स्थानकालगत घडली आहे. अंगावरून रेल्वे गेल्याने हातपाय तुटले तरीही चमत्कारिकरित्या तरुणाचा जीव वाचला. या प्रकरणी जखमी तरुणाच्या फिर्यादीवरून चार जणांवर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करून मिरज रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. तेजस अनिल जाधव, वय चोवीस, राहणार गणपती मंदिर, हिराई निवास, कोल्हापूर यांचा जीव आश्चर्यकारकरित्या वाचला. जखमी तेजस फिर्यादीवरून सागर राजू शेलार, अर्जुन संजय मोरे, आर्यन संजय शेलार, मिलिंद भागोजी गावडे, सर्व राहणार शहाजीगंज झोपडपट्टी, कोल्हापूर या चार मित्रांना अटक करण्यात आली आहे. न्यायालयाने त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. तेजस हा कोल्हापुरात सांगली फाट्यावर हमाली करतो. त्याचे मित्र मजुरी करतात. तेजस याने दिनांक अठरा रोजी मोबाईल खरेदी केला होता. त्याच दिवशी रात्री साडे दहा वाजता तो चार मित्रांसोबत कोल्हापूर मिरज रेल्वे मार्गावर बसून दारू पित होता. नवीन फोन वॉटरप्रूफ असल्याचे दाखवण्यासाठी त्याने त्यावर पाणी ओतले. उरलेले पाणी त्यांनी चेष्टेने मित्राच्या अंगावर फेकले. यावरून त्यांच्यात वाद झाला. दारूच्या नशेत बेदम मारहाण. दारूच्या नशेत असलेल्या चारही मित्रांनी रागाच्या भरात तेजसला बेदम मारहाण करून त्याच्या डोक्यात दगड घातला. यामुळे तो बेशुद्ध पडल्यानंतर तेजसला रुळावर झोपवून तेथून पलायन केले. अंधारात त्या रुळावरून एक रेल्वे गाडी गेल्याने त्याचा उजवा पाय व हात तुटला, तरीही त्याचा जीव वाचला.